समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील पळशी येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास आध्यात्मिक क्षेत्रातील नामवंत एकत्र आल्यानं चांगल्या प्रकारे वारकरी मेळा रंगला होता. महाशिवरात्री उत्सवानिमित्त सलग 3 दिवस शिवलीला अमृत ग्रंथाचं वाचन, महाशिवरात्री दिवशी सकाळी 8 वाजता शिवपूजा आणि अभिषेक, दुपारी 4 वाजता पळशी वडगाव कोल्हापूर येथील भजनी मंडळाचं भजन, सायंकाळी 6 वाजता हरिपाठ फराळ वाटप होणार आहे. रात्री हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांचं कीर्तन झालं. या सर्व कार्यक्रमात हरिभक्त पारायण शिंदे लोणीकर यांच्यासह हरिभक्त पारायण अशोक महाराज मांडवेकर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज, सुशांत महाराज, सिद्धेश महाराज, मंथेश महाराज बेळगाव, हरिभक्त पारायण मधुबापू कुमठेकर आदींसह विठ्ठल भजनी मंडळ मौजे वडगाव संभापूर येथील हरिभक्त पारायण प्रकाश महाराज वाखरेकर, हरिभक्त पारायण दत्तात्रय तेली तसेच पळशी भजनी मंडळाचे सुनील कदम महाराज, सोपान महाराज, रंगनाथ जाधव महाराज, हरिभक्त पारायण वसंत महाराज देशमुख, हरिभक्त पारायण बबन आबा आणि गाव परिसरातील भजनी मंडळाची गायन वादनाची साथ लाभली. शिक्षक आणि लिंगायत समाजाचे नेते शंकरराव देशमाने यांनी सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
ज्याला प्रमाण आहेत नाथबाबाचे. आता वेळ कमी म्हणून मी सांगणार, मला शिवाय सांगायचं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या सगळ्या गोष्टी भगवान भोलेनाथांच्या जवळ आहे. ते तुम्हाला सगळं साध्य करता येते. फक्त एक करावं लागेल, त्यांना शरण जावं लागेल, त्यांचं नामस्मरण करावं लागेल. अभंगाचं दुसरं चरण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि सनी रविकुमार लोहोरा, पळशी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.